तर नमस्कार मित्रांनो, तर इथे एवढी गर्दी कशी काय जमलेली आहे हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याच्यामागचं डायरेक्ट कारण म्हणजे इथं झालेलं आहे आंदोलन. आंदोलन कशासाठी झालं, का झालं हे मी तुम्हाला सविस्तर सांगणारच आहो, पण त्याआधी तुम्हाला सांगतो हा व्हिडिओ जे आहे आंदोलन झाल्याच्या नंतरचा आहे. मग जेव्हा आंदोलन केलं तो व्हिडिओ कुठं आहे, तर तो व्हिडिओ आहे प्रवीण दुर्गे या चॅनलवरती आणि ते चॅनलची लिंक मी डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहो आणि कमेंट सेक्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. आणि आता तुम्हाला सांगतो की आंदोलन झालं काऊन. तर आंदोलन झालं त्याच्या मागचं कारण असं आहे की गावात बसस्टॉप आहे जे खूप वर्षानुवर्षापासून स्थित आहे आणि हे आंदोलन झालेलं आहे जवळा गावात, जे यवतमाळ जिल्ह्यातील तालुका आर्णी येथे स्थित आहे. तर आंदोलन करण्यामागचं कारण हेच आहे की गावात बसस्टॉप असून बस गावातून न जाता डायरेक्ट बायपासनं निघून जातात. का तर कारण ड्रायव्हर लोकांना त्रास होतो गावातून गाडी टाकण्याचा. आता इथेच सडकीच्या मधातनी डिवायडर आहे, तिथून गाडी न टाकता त्यांनी डायरेक्ट बायपासने निघून जातात. त्यांना वरतून सांगाय की गावातून गाडी टाकायची. वरतून अधिकाऱ्यांची आम्ही पत्रसुद्धा सगळी लेखी सगळं आमच्यापाशी प्रूफ आहे, ते सगळं दाखवूनसुद्धा त्याच्या मुजऱ्या एवढ्या आहे की त्यांनी जेव्हा आम्ही गाडी अडवतो ना तेव्हा मस्त गाडी गावातून घेऊन जातात, पण नंतर आम्ही नसतो तेव्हा डायरेक्ट गाडी घेऊन जातात. मग 2 किलोमीटर अंतरावर गावातील प्रवाशांना, विद्यार्थ्यांना, लेडीजना, मग ती प्रेग्नेंट लेडी का असो ना का म्हातारी आजी असो ना, त्यांना केव्हाही सोडून देतात 2 किलोमीटर अंतरावर गावापासून दूर. मग पाणी असो सुरू का काही असो, लहान मूल का असो ना, तरी त्यांना त्याची पर्वा नाही. मग अशात जर लेडीजसोबत जर काही विपरीत घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार? म्हणून यासाठी हा उपक्रम हाती घेतला गावकऱ्यांनी, जे 2-3 महिन्यापासून चालू आहे. पण आज आंदोलन केलं डायरेक्ट, आणि आंदोलन डायरेक्ट केलं नाही, सर्वांना निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे पोलीस प्रशिक्षण, कलेक्टर वगैरे सगळे सगळे इथं हजर होते. त्याच्यानंतर हे आंदोलन केलं आणि आंदोलन जास्त वेळ चाललं नाही, अर्धा घंटा. आमच्या मागण्या काय होत्या त्या आम्ही मांडल्या आणि त्यांनी ते पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर आम्ही सगळंजण मोकळे झालो आणि गाड्यासुद्धा रस्ता देऊन दिला आम्ही सगळ्यांना. तर आता व्हिडिओ तुम्ही बघायचा असेल पुरा तर त्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता.
हो राजा, आपलीच गलती झाली.
त्या चॅनलचं नाव आहे प्रवीण दुर्गे. ओके, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा. तर त्याआधी पहिले हा व्हिडिओ बघून घ्या.
पहिले पहिले लक्षात नव्हतं.
धन्यवाद.
इथं काय आहे आता?
इथं काय नाही, चहा पाण्याची व्यवस्था आहे. उमेद भाऊ कडून चहा पाणी आहे म्हणते.
सांगतो ना मी त्याला.
हा, तेच म्हणलं.
या पोरांना सपोर्ट केला म्हणजे सगळं दाखवले.
हो, सर्वात जास्त.
याच्यातल्या कमीत कमी बाया एसटी न जाणार.
हो राजा.
चला आता उरकलं.
गाड्या बसल्या बंद झाली. गाड्या बाया बसल्या बंद झाली.
आम्ही होतो, आम्ही आलो होतो चक्का जाम करायला, तर आम्ही गेलो डायरेक्ट लाईव्हवर गेलो मी. पण लाईव्हवर गेल्यावर अर्धा घंट्यात माहीत पडलं आमचं लाईव्हचं जे माईक होता ते म्यूट होता, कोणालाच ऐकू नाही गेलं काय झालं आलो काय झालं. तर आता मी परस्पर सांगतो, आमच्या गावात ST bus stop आहे, पण गावातून बस जात नाही. बस स्टॉप असून सुद्धा सर्व इकडून बस सेवा आपल्या गावात वरतून आहे, पण ते बस जे आहे बाहेरून जाते. म्हणजे ड्रायव्हर लोक मुद्दामून हे इथून इथं जे आहे ना, इथं रस्ता आहे गावातून गाडी टाकायला, तिथून जात नाही, भोसडचे जे जाते बायपासनं. त्याच्याच्यानं आम्ही आंदोलन केलं. एक महिन्यापासून सुरू आहे. असे व्हिडिओ तुम्हाला बरेच दिसते, माझ्या चॅनलवर अपलोड आहे पहिले. आमच्यासोबत मुजोऱ्या करायचे गावातले लोक,
नाही बे, ST वाले.
हो गाव सॉरी ST वाले ड्रायव्हर कंडक्टर ते त्याला इथून गाडी अंदर टाकायचा कटाळ येत जाय, बरोबर ना प्रवीण भाऊ?
बस कंडक्टर.
हा, म्हणून आम्ही आंदोलन केलं आणि अख्खं गाव उलटलं होतं. पण त्याचा व्हिडिओ मी असं झालं, त्याचा लाईव्ह घेतलं मी, पण लाईव्हमध्ये एक प्रॉब्लेम अशी झाली की माईक बंद होता, त्याच्यामुळे लोकांना समजलं नाही, म्हणून आता मी परस्पर सांगायला लागलो.
तर असं झाला का माईक बंद झाला. तुम्ही समजून घ्या आता. साठी नेहमी लाईव्ह घेत जाय तू.
अशी कंडिशन अशीसाठी. आणि आमच्यावाले रातच्यानं महिला सोडत आहे नाही रोज 10-11 वाजता इथं एवढ्या दूर गावापासून दूर 2 किलोमीटर भर अर्ध्या रात्री पाण्या पावसाळ्यात.
फार पैसे. हे हे पाय, हे मेन माणूस आहे आपला.
हे बा आहे आंदोलनकारी, जवळा आंदोलन, जवळ्यातला आंदोलनकारी म्हणलं
राहुल भाऊ आला. झाला का?
झालं ना. आणि 15 दिवसात जर नाही झाला तर अजून
डबल मग लंबावाला करतो एवढी नाही करा.
ठीक आहे. 15 दिवसात जर नाही आंदोलन केलं तर मग मोठं करायचा काय झाले, बरोबर ना?
डबल डबल मोठं मोठं.
आता सध्या दिलं का मग?
सध्या तर दिलं ना 15, 4-5 दिवस म्हणलं तर आपण 15 दिवस दिले.
4-5 दिवस, 10 दिवस आणखी घ्यावर, 5 ते 10 आणखी घ्या मग.
हो ना.
15 ना.
अरे बोला सदू भाऊ,
नाही गेलं. चांगलं झालं काय? छान हो. बोला सतीश भाऊ, छान वाटलं आंदोलन, गावाचा प्रतिसाद छान मिळाला.
एवढा घाम निघाला म्हणलं, एवढी ऊन होती, एवढ्या बढिया वाटलं, छान मिळाला. पण लेडीज लेकरं सुद्धा आले म्हणलं, आहे की नाही रे?
हो हो.
मग
तिथे सतीश भाऊचे लहान लहान लेकरं आले.
त्याच्यात आमचा घोटाळा झाला, आम्ही लाव येऊ केलं आणि त्याच्यात काही दिसलंच नाही आम्हाला.
हे आमचे विजय भाऊ, विजय भाऊ, विजय भाऊ.
विजय भाऊ त्र्यंबकराव सुट्टी बोलू भैया. असं झालं ते. तिथं डबडी गिपडीवाली सर्व सुविधा होती नाही रे?
सगळे सगळे
पोलिसा गिलिस गिलिस सब रेडी होऊन आलेले आहे तिथं.
पाच तुझ्या बाबा जोरात.
बोलो भाऊ. मला तिथूनही उतरता येत नाही, इथं घरूनही उतरता येत.
नाही इथं बस स्टॉप बनवलं तरी म्हणलं
नाही बरं, इकडे गाडी पडला आल बरं आहे, इथे आले दुसऱ्या बस.
नाही रे राहुल, इथं बस स्टॉप बनवलं तरी सारखं पड लागले गावाला. इथून गावात पैदल मग काय तर पैदलच जावं लागेल ना.
बायपास झाला ते. आणि ऑटोवाला धंदे चालत नाही का?
पोलिस गिल्लीस सब रेडी आहे होती इथं.
ऑटोवाला चालत नाही का?
काय पोलिसाची गाडी पण आहे, ठेवाच लागते. चांगलं पोलिसांनाही चांगला प्रतिसाद दिला, लेडी पोलीस आहे.
आंदोलन विचारून आहे नी. तिथं जिल्हा तिथं
अय पॉईंट भाऊ बस होते. अय युट्यूबर राहू दे. अय जमत नसते रे. अय चाललाच चालला चाललाच चालला.
ब्लॉक चालत
हा.
तुले काय प्रॉब्लेम रे, तुले काय प्रॉब्लेम?
हे अबे हे बी अर्धा पोलीस आहे म्हणते.
टकल्याचे केस गेले म्हणलं तुझ्या पुरे.
हे बा अर्धा पोलीस आहे. आंदोलन म्हणून ड्रेस घालून नाही आला ते.
हो, थोडासा फरक पडला, पण पॅन्टात थोडासा फरक पडला, नाही तर जमत होता.
बाबू 6 स्टार वाले जे होता पॅन.
अरे हे मेकॅनिकल वाल्याचे, हे लाईन वन वाल्याचे राहुल ते. सर्वांचे धन्यवाद.
Thank you.
धडाडीचा कार्यकर्ता.
हे दोन्ही कट पॉईंट वाहतूक विभागाला त्याला पत्र पाठवायला लावले. वाहतूक विभाग ऑफिसला मी जाऊन भेटून आलो. त्यांनी सांगितलं ST विभागात एक पत्र आलं की आम्ही दोन्ही कट पॉईंट तुमचे मंजूर आहे, कामाला सुरुवात करतो आणि त्यानंतर कायमस्वरूपी TC आपल्याला मंजूर करून देतो. फोकल पॉईंटवरचा TC काही दिवस इथे काम करत तेवढ्या त्या 15 दिवसात ते आपल्याला TC मंजूर करून देईल. असं विशेष मागण्या 6 होत्या, प्रमुख विशेष मागण्या 6 होत्या, पण आजच्या आंदोलनात प्रमुख मागण्या दोनच ठेवल्या, कायमस्वरूपी TC मंजूर करून देणे आणि नवीन बसस्टँडचं उद्यान करून देणे. आणि वेळेवरचा एक चर्चेचा विषय म्हणून कट पॉईंट वाल्यांना आपल्याला सांगितलं तसं लेखी दिली म्हणून ते एक लेखी स्वरूपात त्यांना निवेदन देऊन दिलं की त्यांनाही कळवा की आज जवळा गावाला दोन्ही कट पॉईंट मंजूर म्हणजे अत्यावश्यक आहे बा.
15 दिवसानंतर
अशी वशीवर त्याच्याकडून नाही वशी अशी वशी त्याच्याकडून लिहूनही घेतली आणि आंदोलनातही सांगितलं. करून 15 दिवसाची मुदत दिली त्यांना, त्याच्या हाताने लिहून दिली, वशी दिली आपल्याला सगळं.
ठीक आहे, काही
शांततेच्या पद्धतीने आंदोलन पार पडलं. त्या विषयावर मी जवळावासियाच्या आणि आजूबाजूलगतच्या 35 बाजारपेठच्या गावाचे आभार मानतो आणि आजचं आंदोलन संपलं असं जाहीर करतो.
धन्यवाद.
भारत माता की.
जय.
भाऊची इच्छा खूप दिवसाची होती माझा आवाज रेकॉर्ड करायचा.
सॉरी. ये
अरे वा वा वा.
झालं, रिकाम झालं.
तिच्या बॅरेजला
होईन भाऊ, आता मागण्या मान्य झालं की पुढच्या वेळेस कुठं करायचं?
खतर बेस्ट शॉट भेटला तुमचा आता.
हा, एक महिन्यापासून गाड्या अडवत आहे भाऊ, फुल सपोर्ट आहे याचा याचा. हे जवळ आंदोलनकारी होय.
एक महिन्यापासून नाही ना, आपण जास्त दिवसापासून आहे ना.
अरे भाऊ मेन माणूस नाही घेतला निकेत भाऊ, तेच फरार आहे. सर्वांचे सपोर्ट झाला आमचं आंदोलन सक्सेसफुल.
गेले एका महिन्यापासून माहित झालंय का? हे बस घे ना.
अरे जाणार बा तिकडून
चालले चालले.
चालले आता ते इथून जात नाही गाड्या. हा इथून सरळ चालल्या ते सरळ. इथं एवढ्या रस्त्यावर लेडीजले उतरवते. 2 किलोमीटर जमणार आहे का रे? झाला आता. जय जय भारत.
पॅसेंजर असेल ते नेले असेल, बाकी जाऊया आता. काही जागा नव्हत्या ना, जागा नव्हत्या.
ये दे.
चलो, हो गया बाई. तर अशा प्रकारे आमचं आंदोलन संपलं. आता जातो आम्ही घराकडं. आता थोडंसं लाईव्ह मधला शॉट आम्हाला याच्यात टाका लागेल, काऊन की आम्ही लाईव्ह गेलो, त्याच्याच्यानं आम्ही मेन शूट काही करू शकलो नाही. लाईव्ह गेलो, लाईव्ह गेलो, आवाज म्यूट केला, झाला धिंगाणा झाला. जय जवान.